नाहीये. नथुराम होणं सोपी गोष्ट आहे का हे एकदा महाराजांना विचारलं पाहिजे. नथुराम होणं म्हणजे काय त्या महाराजांनी समजून घेतलं पाहिजे. नथुराम होणं म्हणजे ही अशी गोष्ट आहे की नथुराम व्हायचं असेल तर महाराजाला आधी समलिंगी बना समलैंगिक बनावं लागेल. नथुराम व्हायचं असेल तर सुंता करावी लागेल. नथुराम व्हायचं असेल तर त्याला इस्लाम धर्माचा स्वीकार करावा लागेल. इस्लामचे सगळे नियम पाळावे लागतील आणि मग दाढी मिशा राखून सगळं करून तो पूर्णपणे मुसलमान झाला हे कळल्यानंतर त्याला कोणीतरी पिस्तूल देईन आणि मग तो गांधीची हत्या करेल. अशा पद्धतीचं नथुरामचं आयुष्य होतं. नथुरामाला हे दाखवायचं होतं की गांधीची हत्या कुठल्या तरी माते फिरू मुसलमानांनी केली आहे. या देशामध्ये मुस्लिमाबद्दलची भूमिका त्यांना बदलायची होती. मुसलमान देशद्रोही आहेत, मुसलमानांनी राष्ट्रपित्याचा खून केला आहे, अशा पद्धतीचं वातावरण करण्यासाठी नथुरामनी ही द्वेषभूषा बदलली होती, सगळं जीवन बदलून घेतलं होतं. मला वाटतं की ते भंडारे नावाचे जे भंगार महाराज आहेत त्यांना सुद्धा कदाचित ते जे म्हणाले की बाळासाहेब आम्हाला तुमचं नथुराम व्हावं लागेल, मला वाटतं ह्या भंगार महाराजाची सुद्धा मानसिकता नथुरामसारखीच असावी. जर त्यांची मानसिकता नथुरामसारखी असेल तर नथुरामनी जे जे केलंय ते करण्याची तयारी त्या महाराजाला ठेवावी लागेल, तेव्हा कुठेतरी त्यांना ते नथुराम किमान होण्याचा आनंद मिळेल. पण नथुराम हा हरामखोर होता, नथुराम हा देशद्रोही होता, नथुरामनी या देशातला एक विचार मारलाय. नथुरामला हा देश कधीही स्वीकार नाही स्वीकारणार नाही. या देशामध्ये संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत चोखोबा, संत गोरोबा काका, संत सेना, संत नरहरी महाराज, संत वैकुंठवासी भगवान बाबा या लोकांची परंपरा असलेला हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये संतांचा आधार घेऊन त्या व्यासपीठावरून जर कोणी जातीची, धर्माची आणि द्वेष पेरण्याची भाषा करत असेल तर महाराष्ट्रातला काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ताच काय, पण सर्वसामान्य भाविक माणूस, जो माणूस पंढरपूरच्या विठ्ठलाला मानतो, जो माणूस अध्यात्मावर श्रद्धा ठेवतो, विचारावर श्रद्धा ठेवतो, कीर्तन हे प्रबोधनाचं माध्यम आहे, जनजागृतीचं माध्यम आहे, याच्यावर विश्वास ठेवतो, असा कोणताही माणूस या विषयावर विश्वास ठेवणार.